स्टोर रूम ही था क्या काका ये?
हाँ, स्टोर रूम था. हाँ, हे पडते, हे हे पडते अंगावर, हे पडते.
अ, सकाळी आज आठ तारीखला सकाळी पाच वाजताच्या दरम्यान नगर परिषदचे जे समोर एक अ, छोटीशी हे आहे, इमारत आहे, त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचं जे साहित्य होतं ते मॅक्सिमम विद्युत साहित्य म्हणता येईल, ते जळून खाक झालेलं आहे. आणि अ, त्याच्यावर हे करण्यासाठी आगावर आगीवर नियंत्रण करण्यासाठी ए सी सीचे जे फायरची व्हेकल होती ती आली आणि आता आग नियंत्रणात आलेली आहे. तो मैं यही बता सकती हूँ की जे जळलेलं साहित्य आहे ते बाहेर काढण्याचं काम नगर परिषदचे कर्मचारी करून राहिले, पण नेमका अ, त्याच साहित्य आहे किंवा नाही तेही मी सांगू शकत नाही. आणि ते केस ही इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे आणि सदरचं जे आग लागली आहे याचं पण एफ आय आर होणार आहे आणि पोलीस नक्की इन्व्हेस्टिगेशन करणारच आहे, म्हणून मी सध्या तरी काही स्टेटमेंट देऊ शकत नाही.
घुग्घुस नगर परिषद इथं आग लागली किंवा आग लावण्यात आला हा प्रश्नचिन्ह आज सकाळपासून घुग्घुस जनता आणि काँग्रेस पक्षाच्या कडून हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. विशेष म्हणजे आता तुम्ही माझ्या मागं मागं बघत आहे की विद्युत साहित्याचं स्टॉक रूम, त्याच्याच बाजूला लागलेला दस्तावेजाचा स्टॉक रूम आणि हे दस्तावेज जे आहेत जवळपास तेही अर्धवट जळलेले आहे. आणि हे दस्तावेज काही नगर परिषद स्थलांतरित व्हायच्या आधी घुग्घुस ग्रामपंचायतीच्या सर्वोच्च न्यायालय न्यायालयाचे काही प्रकरण होते त्याच्यात, म्हणून घुग्घुस जनता आणि काँग्रेस पक्षाकडून आम्ही सर्व उच्च स्तर उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी आम्ही आमचे सी ओ मॅडम यांच्याकडे निवेदनास्वरूप दिली.
घुग्घुस शहरात रात्रंदिवस हा पाऊस येतो आणि अशा पावसामध्ये आपण बघू शकता घुग्घुस नगर परिषदेच्या या इमारतीला आग लागली आहे आणि या आगीमध्ये महत्त्वपूर्ण दस्तऐवज जळालेले आहे. गेल्या आठवड्यापूर्वी म्हणजे जवळपास एका आठवड्यात या ठिकाणी दिसून राहिलेल्या या इमारतीत हा साहित्य आणि दस्तावेज होता. तो दस्ताऐवज त्या ठिकाणावरून आणून या रूममध्ये टाकण्यात आला आणि याचाच लाभ घेऊन ही आग लावण्यात आली आहे असा आमचा संशय आहे किंवा आमचा थेट आरोप आहे. कारण या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेरा दिसतो आणि या मागच्या बाजूने तुम्हाला सीसीटीव्ही कॅमेरा दिसतो, बाकी कुठेही कॅमेरा नाही, मागच्या बाजूने कॅमेरा नाही. या जिल्हा परिषदेत, कारण आता नगर परिषद झालेली आहे, नगर परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाही, या ग्रामपंचायतीमध्ये जिल्हा स्तरावरील कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्याच भ्रष्टाचाराचे डॉक्युमेंट्स या ठिकाणी ठेवण्यात आलेले होते. यापूर्वीही जिल्हा परिषदेमध्येही अशीच आग लागली होती.
आणि आज परत घुग्घुस नगर परिषदेला ग्रामपंचायतचा हा डाटा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आग लागलेली आहे. हे सर्व काही एकदम संशयास्पद आहे. म्हणून आज काँग्रेस पक्षातर्फे या ठिकाणी या आग प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशीची मागणी करण्यात येत आहे.